महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बालाजी खादी शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. काय सांगाल सर?
आपलं बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दिनांक 7 तारखेला बालाजी कॉटन खादी भंडारचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या जालन्यामध्ये चार शाखा आहे. एक मंठ्याला आपण पाचवी शाखा दिलेली आणि या सहाव्या नंबरची शाखा आपण छत्रपती संभाजीनगरला दिली. आणि आपल्याकडे खादीची भरपूर सारी व्हरायटी आहे. त्यामध्ये आपल्याकडे स्टिचिंग सुद्धा अवेलेबल आहे आणि बघू शकता तुम्ही, खादीमध्ये आपल्याकडे सर्व काही व्हरायटी भेटून जाईल.
बरं, खादीमध्ये आज भरपूर छत्रपती संभाजीनगरमध्ये दुकान आहे. आपल्या दुकानचं खास वैशिष्ट्य काय राहणार आहे?
बालाजी खादी भंडार म्हणलं तर काहीतरी नवीनच असतं, म्हणून आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण एक विचार केला की टाकायचा, म्हणून आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बालाजी खादी भंडार याची सुरुवात केली.
आता समोर लग्न सराईचे आता दिवस चालू आहे सध्या, तर याच्यामध्ये काय खास ऑफर वगैरे आहे का आपल्याकडे?
ऑफर पण राहणार आहे आणि यानंतर आपण इथॅनिक वेअर पण चालू केलेले आहे. एक नवरदेवाचं पूर्ण सूट, शेरवानी, जोधपुरी, जसं तुम्ही म्हणलं तसं आपण कस्टमाइज करून देणार आहे. तर तुम्ही जसं म्हणलं हँडवर्क झालं, सगळ्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
छत्र
मग आपल्या दुकानामध्ये सर, लहान मुलापासून कोण, म्हणजे कोण लेडीज, सगळ्यांसाठी इथं वस्त्र आहे?
येस, लहान मुलापासून तर मोठ्या आपण स्टिचिंग करून देतो प्रॉपर.
फक्त मेन्स वेअर मध्ये.
Men's wear, ladies wear.
Men's wear मध्ये सगळ्या प्रकारचा कपडा मिळेल आपल्याकडे. त्यानंतर स्टिचिंग सुद्धा करून लहान
लहान मुलापासून पण.
लहान मुला
मुलापासून वयस्कर माणसापासून.
छत्रपती संभाजीनगरच्या जे कपडे खादीचे वापरतात त्या ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार?
आपलं घर, हक्काचं घर म्हणजे बालाजी खादी भंडार. म्हणजे ही क्वालिटी पाहिजे सर्व मिळेल. लिनन, मटका खादी, पेपर कॉटन.
सर्व सर्व खादीमध्ये सर्व.
आपल्या नेते विचारा.
सर, हे खादीचं जे आपलं जे वैशिष्ट्य आहे इतर दुकानापेक्षा, उन्हाळ्यामध्ये खादीचा खूप वापर केला जातो.
त्याच्यामध्ये गरमी होत नाही खादीमध्ये.
आपण काय वैशिष्ट्य?
त्यामध्ये हिवाळीची खादी वेगळी येते, अशी भरपूर प्रकारची खादी येते.
ते या उन्हाळ्यापासून संरक्षणासाठी आपण ग्राहकांना छत्रपती संभाजीनगरच्या काय आव्हान करतो, काय संदेश देतो?
तुम्ही 100% आपल्या बालाजी खादी भंडारला एकदा व्हिजिट करा, एकदा भेट देऊन बघा. तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटन, कोणती खादी आहे काय आहे, हीच माझी नम्र
आपल्या दुकानाचा पत्ता सांगा सर आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं दुकान city Chowk police station, Sarafa road, Jaini arcade, Balaji Khadi Bhandar.
Mobile number.
9119564111, 9119564111. आणि आवश्यक एकदा बालाजी कॉटन खादी भंडारला व्हिजिट करा. धन्यवाद.
भंडारा शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. हे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं सर?
यामध्ये कसं कुठलंही पॉलिटिशियनचं म्हणजे असं काही पर्टिक्युलर नाहीये, कारण आपण हे व्यावसायिक माणसं, त्यामुळे आपल्यासाठी सर्वजण सारखेच आहेत. त्यामुळे इथे इम्तियाज जलील सर पण येणार, आपले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, त्यानंतर जयस्वाल साहेब, खैरे साहेब, यामुळं सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे. आणि खरं तर रिबीन ही आमच्या घरच्यांच्या हस्ते कट करण्यात आलेली आहे, पण मित्रपरिवार आमचा सगळीकडे असल्यामुळे सगळेजण उपस्थिती लावत आहेत.
आता काही दिवसात, थोड्या दिवसात महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, महापौर जाणार आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही खादी?
की बालाजी खादी भंडारला या आणि कडक होऊन जा.
सर, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी खादी वापरा आणि देश वाचवा या संदर्भात घोषणा केली होती. तर आपल्या खादी उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये कशा पद्धतीने संरक्षण भेटतं त्याच्या वैशिष्ट्य सांगू शकाल?
वैशिष्ट्य म्हणजे काय, खादी हा कपडा असा आहे ना की उन्हाळ्यामधली जी खादी आहे त्यामध्ये तुम्हाला ऊन लागणार नाही, तो थंडपणा त्या खादीमध्ये तुम्हाला जाणवेल. त्यामुळे थंडीची पण एक खादी येते, त्या खादीमध्ये तुम्ही ती घातलेली असली की थोडंसं गरमी तुम्हाला ती जाणवेल. त्यामुळं या खादीचा उपयोग करा आणि आपल्या म्हणजे देशासाठी आम्ही पण थोडासा हातभार लावतोय आणि तसंच सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पण आम्हाला थोडंसं सपोर्ट करा.
आपलं नाव सांगा सर.
मी जयेश खमितकर. आपलं शॉपचं नाव आहे बालाजी खादी भंडार, तर अवश्य भेट द्या.
छत्रपती संभाजीनगर येथे सिटी पोलीस चौक, सराफा रोड आणि पलीकडे फुल मार्केट अशा भव्य दिव्य अशा या चौकामध्ये बालाजी कॉटन खादी. तर महात्मा गांधी म्हणायचे की खादी हाच कपडा आपला भारताचा आहे. आणि ग्रामीण ग्रामीण भागाकडे चला तर ग्रामीणमध्ये सर्व नेते लोक असतील, शेतकरी लोक असतील, खादीला आहे ना महत्व काय आहे माहितीये का? खादीचा विशेष विशेष असं आहे की आपण खादी जर वापरली तर आपल्याला जेवढे जेवढे पण स्किन डिसीज असतात, जेवढे पण आता ज्या म्हणजे त्वचेचे रोग असतात, त्याच्यापासून आपला बचाव होतोच, उन्हापासून तर होतच होतोच. अशा असंख्य आपण खादीचे जेवढे पण आपण फायदे जर बघितले तर ते खूप आहे, सांगण्यासारखे आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून आणि त्यानंतर मोदी साहेबांनी ही खादी याला प्रमोट केलेलं आहे पूर्ण देशामध्ये. आणि खादीचा विषय असा आहे की खादीचा उद्योग किंवा खादीचा व्यापार हा पूर्ण देशामध्ये सर्वांपर्यंत, हा म्हणजे खालच्या एकदम खालच्या त्या खालच्या पातळीपर्यंत याचा व्यापाराचा फायदा खादीचा हा जनतेला होत असतो. त्यामुळं या खादी भंडाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक अशा शुभेच्छा आणि तुमच्या व्यवसायामध्ये निरंतर वृद्धी होत राहो अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
महेश भावसार.